अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बरे आहात ना? स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे सर्व पितृ अमावस्या. तर सर्वप्रथम तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा सूर्याला अर्धांग वाहतो, म्हणजेच की पाणी अर्पण करतो, तेव्हा त्यामध्ये काळे तीळ आवर्जून वापरा. आवर्जून काळे तीळ त्यामध्ये टाका आणि त्यानंतरच सूर्याला ते पाणी अर्पण करा. त्यानंतर उद्या आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे. कारण नाही पितृदोष हा काळ्या तिळामुळं महादेवाच्या पिंडीला वाहल्यामुळं नाहीसा होतो, बरेचसे मदत होते, त्यामुळं आपली प्रगती होण्यास मदत होते. आणि सर्व पितृ अमावस्या ही वर्षामधून एकच वेळा येणारी अमावस्या आहे. दर प्रत्येक अमावस्येला तर आपल्याला काळ्या तिळाचं महत्त्व माहीतच आहे, परंतु ह्या वर्षातून एक वेळा येणारी ही अमावस्या आहे, त्यामुळं तुम्ही हे उपाय आवर्जून करा. आणि राहायला आपण आपल्या मुलासाठी व पतीच्या प्रगतीसाठी आणखी काही उपाय आहे. आपण हे दोन्ही उपाय मुलांवर करू शकता व पतीवरही करू शकता. बघा कसं आहे ना, प्रत्येक गोष्टीला जसं की नजरबाधा म्हणतात त्या गोष्टी पण असतात. तसंच पितृ आपल्याला जसं देवदेवताची आशीर्वादाची जशी गरज आहे ना, तशीच आपल्याला पितृंच्या सुद्धा आशीर्वादाची गरज आहे. त्यामुळं उद्या ज्यांना पितृंची सेवा करणं झाली नाही पितृपक्षामध्ये, त्यांनी उद्याचा दिवस आपल्याला जे होईल ती सेवा करा. कसं आहे, उद्या सुट्टी पण आहे सगळ्यांना, काही वर्किंग वुमन राहतात त्यांना सुट्टी मिळत नाही, तर उद्या सुट्टी पण आहे सगळ्यांना आणि ह्या सेवा अत्यंत सोपी आहे. पण आपल्याला आपल्या त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, कारण आपले पित्र हे मोठी आपली ताकद राहतात. असं नाही की आपले सासू सासरे आहेत म्हणून आपण पितरांची सेवा करू नये, प्रत्येकजण ही पितरांची सेवा करू शकता. तर उद्या एक तसं तर आज 1 तारखेला 1 ऑक्टोबर रात्री 9 वाजून 40 मिनिटांना प्रारंभ होणार आहे आणि उद्या 2 ऑक्टोबरला 12 वाजून 19 मिनिटांना रात्री समाप्त होणार आहे अमावस्या. तर पण आपल्याला सूर्याचं दर्शन झाल्याशिवाय आपण ते कुठल्याही प्रकारचे आजपासून जरी लागत असेल तरी पण सूर्याचे दर्शन झाल्याशिवाय आपण कुठल्याही तिथीला मानत नाही. त्यामुळं आपण उद्याचा पण ते सर्वपितृ अमावस्या मानल्या जाते. तर उद्या आपल्याला स्वयंपाकात भात बनवायचा आहे, तसेच खीरही बनवू शकता, वडे असतात, ज्यांना जसं शक्य आहे ते उद्या बनवा आणि आपल्या पितरांना अर्पण करा. 12च्या आत काही सेवा आहेत त्या करून बघा. उद्या तुम्ही पितृसूक्त वाचू शकता, ओम पित्राय नमःची माळ म्हणू शकता. तसेच तुम्हाला उद्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे उद्या खाण्यातला भात नका, म्हणजे त्यात तूप तेल वगैरे टाकू नका, वेगळा भात बनवा आणि तो आपल्या मुलांच्या डोक्यावरून उतारा असा 7 वेळा काढायचा आहे आणि म्हणायचा आहे, सर्व याच्या निगेटिव्हिटी सगळ्या याच्या डोक्यातल्या जाऊ दे आणि जे काय आपल्याला वाटते ते म्हणायचं आहे. आणि तो भात गॅलरीमध्ये किंवा रस्त्यावर किंवा टेरेसवरती जसं तुम्हाला शक्य होईल तसं त्या तुम्हाला भात तिथे ठेवून यायचा आहे. आणि आल्यानंतर आपले हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि तो उतारा काढत असताना मुलांवरचा किंवा मुलींवरचा किंवा पतीवरचा, तर त्याला आसनावरच बसवायचा आहे. आणि आपलं तोंड हे पूर्वेकडे, मुलांचं तोंड हे पूर्वेकडे आणि आपलं तोंड पश्चिमेकडे झालं तरी चालेल व मुलांचं तोंड पश्चिमेकडे, आपलं तोंड पूर्वेकडे झालं तरीही चालेल, पण आपलं तोंड दक्षिणेकडे होता कामा नये. तर हे गोष्टी काही आहेत त्या लक्षात ठेवा. तुम्ही पतीचे सुद्धा काढू शकता उतारा. आणि दुसरा उपाय म्हणजे तिळाचा. तर जसं की भाताचा उपाय केला त्याच प्रकारे आपल्याला तिळाचा उपाय करायचा आहे. तो पण 7 वेळा आपल्याला उतारासारखा फिरवायचा आहे, उतारा काढायचा आहे त्या तिळाने. आणि तो पण तसं गॅलरीत किंवा रस्त्यावर किंवा टेरेसवर तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसे तुम्ही उपाय करा. आणि ते पतीच्या काळे तिळाचा उपाय जो आहे तो पतीच्या प्रगतीसाठी आहे आणि भाताचा जो आहे तो मुलाच्या प्रगतीसाठी आहे. तसेच मुलांवर भाताचा आणि तिळाचा दोन्ही पण करू शकता. आणि उद्या आवर्जून तिळाच्या तेलाचा दिवा लावा, नाहीतर मग सरसोच्या तेलाचा दिवा जर लावला तुम्ही तर त्यामध्ये तीळ आवर्जून टाका. एक दक्षिणेकडे उद्या दिवा लागलाच पाहिजे याची तुम्ही दक्षता घ्या, कारण हे वर्षातून उद्या काहीही उपाय तुम्ही जे करसाल ते अत्यंत प्रभावशाली राहतात. उद्या आपल्यावर पित्र खुश होईल, पित्र खुश होईल तर आपलं पितृबल स्ट्रॉंग होईल आपलं, कारण पितृबल आणि गुरुबल ह्या दोनच गोष्टी जर स्ट्रॉंग असल्या तर माणसाला कुठलेही कमी पडू देत नाही आणि कुठलेही संकट आले तरी पण त्यांचा नाहीसे होतात. त्यामुळं उद्या जे काही तुम्हाला सेवा करणं होईल, छोट्या फार मोठ्या जशा जमेल तशा पण तुम्ही उद्या आवर्जून सेवा करा, संधीचं सोनं करा. माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.